मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9881730311. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. परभणी येथे झालेल्या घटनेचा धुळ्यात आंबेडकरी अनुयायांनी केला निषेध. परभणी येथे भारतीय संविधान शिल्पाची विटंबना झाल्याची घटना घडल्यानंतर संपूर्ण राज्यभर त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकर समुदाय रस्त्यावर उतरला होता. त्यानंतर परभणीत पोलिसांनी कॉम्बिन ऑपरेशन राबवून आंबेडकरी तरुणांना ताब्यात घेत गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू केलं आहे. याच घटनेचा निषेध म्हणून आज धुळे शहरात आंबेडकरी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी आंबेडकरी अनुयायांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी करीत या घटनेचा जाहीर निषेध केला. तसेच परभणी येथे सुरू असलेल्या कॉम्बिन ऑपरेशन तात्काळ थांबवून आंबेडकरी तरुणांविरोधात दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यात यावे आणि भारतीय संविधानाची विटंबना करण्याचे कृत्य करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मी सिद्धार्थ वाघ. परवा रोजी परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकालगत असलेले भारताचे प्रतीक भारतीय संविधानाची प्रतिमेचे परभणीतील काही मातेपिरू समाजकंटकाच्या वतीने तोडफोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्या तोडफोड करणाऱ्या हरामखोराला अटक करण्यात आलेलं आहे. पण त्या ठिकाणी परभणी शहरातील संविधानप्रेमी व आंबेडकरवादी जनतेच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलेले होतं. त्या आंदोलनाला काही समाजकंटकांनी हिंसक वळण दिलेलं आहे. त्या हिंसक वळणामध्ये पोलिसांनी जाणीवपूर्वक दलित वस्त्यांना, आंबेडकरी समाजातील तरुणांना टार्गेट करून कॉम्बिंग ऑपरेशन मोठ्या प्रमाणात तिथे राबवण्यात येत आहे. आमची या ठिकाणी धुळेकर जनतेच्या वतीने व सर्व संविधानप्रेमी, सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने परभणी पोलीस प्रशासनाला इथून आवाहन करतोय की तात्काळ तिथलं कॉम्बिंग ऑपरेशन थांबवण्यात यावं व त्या ठिकाणी आंदोलन करताना जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे ते गुन्हे देखील मागे घेण्यात यावे आणि ज्या तोडफोड करणाऱ्या समाजकंटकाच्या मागे सूत्रधार कोण आहे याची सखोल चौकशी करून त्याला तात्काळ अटक करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. जय भीम.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.